नमस्कार, चला बनवूया नाचणीचे उत्तप्पे. रागी किंवा नाचणीमध्ये कॅल्शियम भरपूर असते, त्यामुळे ज्यांना दूध चालत नाही त्यांना पण हा पर्याय चांगला आहे, जसे की लॅक्टोज इंटॉलरंट किंवा व्हीगन लोक. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नाचणी पाण्यात धुवून भिजवून घ्यायची आणि जेवढी नाचणी असेल त्याच्या निम्मी उडीद डाळ घ्यायची, ती पण पाण्याने धुवून भिजवून घ्यायची. नंतर पहिल्यांदा उडीद डाळ वाटून घ्यायची. त्याच मिक्सरमध्ये भिजत घातलेली नाचणी आणि एक मोठा चमचा जाडा रवा किंवा पोहे किंवा कोणतंही पीठ जसं की तांदळाचं पीठ घालून वाटून घ्यायचं. मग हे दोन्ही मिक्स करायचे आणि थोडं तास ठेवून द्यायचे. मीठ घालायचं, आंबवलं तरी पण चालेल. मग त्याच्यानंतर बिडाच्या तव्याला तेल पसरून त्याच्यावरती हा उत्तप्पा घालायचा. आवडत असल्यास त्याच्यावरती चिरलेला कांदा, बारीक मिरच्या किंवा कढीपत्ता, कोथिंबीर घालून एक साईड झाकण ठेवून भाजून घ्यायचे. नंतर एक साईड भाजली की झाकण काढून दुसरी साईड भाजून घ्यायची, झाकण न ठेवता. तर झाला रेडी आपला नाचणीचा उत्तप्पा. कोणत्याही चटणीबरोबर, सुक्या किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर मस्त लागतो. अशाच रेसिपीजसाठी मला फॉलो करा. बाय.